महाराष्ट्राच्या राजकारणात काही लोक आपल्या खुर्चीमुळे ओळखले जातात, तर काही त्या खुर्चीला ओळख देतात. आणि ज्या दिवशी अशा प्रकारचा माणूस या जगाचा निरोप घेतो, त्या दिवशी खोल शांतता सर्वत्र पसरते. अजित पवार यांच्या वेदनादायक निधनानंतर महाराष्ट्रही आज तीच खोल शांतता अनुभवतोय. राजकारणी असोत, अभिनेते असोत किंवा सामान्य जनता, ज्यांच्या चेहऱ्यावर कॅमेरा गेला तिथे आपल्याला फक्त आक्रोश पाहायला मिळाला.
जबाबदारी गेला ना आमचा जबाबदार माणूसच गेला ना. आमचा जबाबदार माणूस, बारामतीचा रक्षण करता, बारामतीचा विकास पुरुष आदरणीय दादा इथं नाही आहेत. आमची सगळी ताकद गेली, मरगळलं सगळं, सगळं मरगळलं, सगळं संपलंय आमचं. देवा देवा, मी विनंती करतो आमच्या दादांना सुखरूप आमच्यापाशी ठेव, कारण दादासारखा माणूस आम्हाला परत भेटणार नाही.
अनेक लोक भावना आवरू शकले नाहीत, ढसाढसा रडू लागले. त्यांचे शब्द जणू संपून गेले होते. हेच ते अजित पवार, ज्यांना सगळा महाराष्ट्र दादा म्हणायचा. विनोद म्हणून नव्हे तर विश्वासाने लोक त्यांना महाराष्ट्राचे परमनंट उपमुख्यमंत्री म्हणायचे. राजकारणाचे चाणक्य समजले जाणारे शरद पवार, त्यांचे काका, यांनाही त्यांनी मात दिली होती. सत्तेच्या सर्वात अस्थिर काळातही त्यांनी समतोल राखला. फडणवीस आणि शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी झुंजत असताना ते उपमुख्यमंत्रीपदावर आपला हक्क ठामपणे सांभाळून होते. भाजपसोबत राहूनही त्यांच्या वैचारिक मर्यादा त्यांनी ओलांडल्या नाहीत, हे संपूर्ण महाराष्ट्राला दिसलं. पण कोणाला ठाऊक होतं की ज्या घट्टपणाने त्यांनी राजकारणाची खुर्ची सांभाळली, त्याच घट्टपणाची शेवटची कडी त्यांच्या विमानाच्या खुर्चीशी जोडली जाईल. मंत्रालयाची खुर्ची आजही तिथेच आहे, पण तिला ओळख देणारी व्यक्ती आता या जगात नाही. कारण अजित पवारांना लोक ज्या घड्याळावरून आणि कपड्यांवरून ओळखत होते, त्याच ओळखीवरून त्यांचा मृतदेहाची खात्री करावी लागली. दुर्दैवाने विमान अपघातात ओळखीसाठी फक्त तेच घड्याळ उरलं होतं, जे घड्याळ त्यांच्या पक्षाचं निशाण होतं. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी सगळं नियोजनप्रमाणे चाललं होतं. मुंबईहून अजित पवार यांचं विमान बारामतीकडे निघालं. सकाळी साधारण आठ वाजता उड्डाण झालं. बारामती त्यांचं घर, जिथे लोक त्यांना नेता नाही तर आपल्या कुटुंबाचा भाग मानत होते. पोचायला काही मिनिटेच उरली होती. रनवे तयार होता, हवामान ठीक होतं, कंट्रोल रूममधील संवादही सामान्य होता. पण कदाचित नियतीने वेगळीच कथा लिहिली होती. लँडिंगच्या दुसऱ्या प्रयत्नात रनवेपासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर विमानाचं संतुलन बिघडलं. जोरदार स्फोट झाला आणि विमान कोसळलं. क्षणात भीषण आग लागली. साधारण पावणे नऊच्या सुमारास हे सर्व घडलं. प्रश्न विमान कोसळला हा नव्हता, प्रश्न होता दादा कुठे आहेत? आणि थोड्याच वेळात उत्तर आलं, आपले सर्वांचे लाडके दादा आपल्याला सोडून गेले. याच अपघातात दादांसोबत त्यांचे सुरक्षा रक्षक विदित जाधव, अटेंडंट पिंकी माळी आणि दोन पायलट सुमित कपूर सहपायलट शांभवी पाठक यांचा जागीच मृत्यू झाला. सध्या एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो तपास करत आहेत. पण महाराष्ट्रासाठी हे त्या लगामाचं तुटणं होतं ज्याची सवय संपूर्ण महाराष्ट्राला लागली होती. अजितदादांचा संघर्ष हा इतर राजकारण्यांसारखा नव्हता. इतरांना विरोधकांशी लढावं लागतं, पण त्यांची सर्वात मोठी लढाई ही त्यांच्या आडनावाशी होती. शरद पवारांचे पुतणे असणं हे त्यांच्यासाठी एक वरदान होतं आणि त्याचबरोबर त्यांच्यावर अपेक्षांचं ओझंही होतं आणि त्या ओळखीपलीकडे जाणं त्यांच्यासाठी आव्हान ठरत होतं. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी जन्मलेल्या अजितदादांनी लहान वयातच आपली कुवत सिद्ध केली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पहिल्यांदाच लोकसभा खासदार म्हणून शपथ घेतली आणि नंतरच ते या महाराष्ट्राच्या राजकारणात आले. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चार या काळात सलग आमदार म्हणून आपली छाप उमटवली. अजितदादा केवळ सत्तेचे खेळाडू नव्हते. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना धार दाखवली. सहा वेळा उपमुख्यमंत्री राहून स्वतःची ताकद सिद्ध केली. शरद पवारांनी राजकारण शतरंजासारखं खेळलं, पण अजित पवारांनी ते कुशल व्यवस्थापकासारखं चालवलं. अजित पवार आणि भाजप यांचं नातं भारतीय राजकारणातील सर्वात रंजक कथांपैकी एक आहे. ती धूसर पहाट आठवा. राजभवनात देवेंद्र फडणवीसांसोबत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. सत्ता सहभागांच्या खेळात त्यांनी एक अनोखा विक्रम केला. म्हणजेच मुख्यमंत्री कोणीही असो, पण उपमुख्यमंत्री दादाच असणार. सत्तेसोबत विचारधाराही त्यांनी जपली होती. सरकारचा भाग असतानाही भाजपच्या विचारधारेचा ते भाग झाले नाहीत. फडणवीसांची चतुराई आणि शिंदेंची लोकप्रियता या दोघांमध्ये अजित पवार हे सरकार जोडून ठेवत होते. त्यांच्या विधानातूनही ही पकड दिसायची. मुख्यमंत्री कोण होईल हे माहिती नाही, पण उपमुख्यमंत्री दादाच होणार असं म्हणत ते तणाव कमी करायचे. पण दुर्दैवाने ज्या घट्टपणे त्यांनी सत्ता सांभाळली त्याच भाषेत त्यांची शेवटची यात्रा संपली. अजितदादांच्या मृत्यूने पुन्हा एक प्रश्न उभा राहतो. ज्या विमानात अजित पवार होते ते विमान दोन हजार तेवीसमध्ये मुंबईमध्ये घसरलं होतं, पण त्यावेळी सर्वजण बचावले होते. पण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या त्या सकाळी मृत्यूने त्यांना संधीच दिली नाही. बारामतीकरांसाठी अजित पवार फक्त आमदारच नव्हते, तर त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य होते. संपूर्ण बारामती या कामाची साक्ष देत आहे. लोक भावूक आहेत, पण प्रश्न उरतो एन सी पीच्या नेतृत्वाचा. या सर्व गोष्टींमुळे सरकारवरही परिणाम होऊ शकतो, कारण अजितदादा प्रशासनाचं एक चालतं इंजिन होते. अजितदादांचं जाणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा अंत नाही, पण काम करण्याच्या त्या शैलीचा अंत नक्कीच आहे. ज्या राजकारणात गोंधळ होईल, आघाड्या बदलतील, पण आपले दादाच नसतील. सहासष्टाव्या वर्षी अनुभवाच्या सर्वोच्च टप्प्यावर ते आपल्यातून दूर गेले. आज त्यांची खुर्ची तिथेच आहे, मंत्रालय तिथेच आहे, पण ओळख देणारं व्यक्तिमत्वच आज आपल्याकडे नाही. या संपूर्ण महाराष्ट्राने आपल्या राजकारणाची ती मजबूत धुरी गमावली आहे, जी दिशा देत होती, स्थिरता देत होती दादा, तुमची खुर्ची आज रिकामी झाली आहे, पण या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या आठवणीत तुम्ही सदैव राहाल.